अध्यक्ष महोदय, अक्कलकोट विधानसभेतील मैंदर्गी नगर परिषदेमध्ये मागील कित्येक दिवसापासून अतिक्रमण काढण्यासाठी वारंवार प्रशासनाला विनंती अर्ज स्थानिक लोकांनी दिलेले आहेत आणि या निवेदनावर प्रशासनाने दिनांक 16/4/2025 रोजी अतिक्रमण काढल्याचे उत्तर माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरमध्ये आलेलं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी माननीय मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की जे अतिक्रमण काढलं गेलेलं आहे हे तात्पुरत्या स्वरूपात काढलं गेलेलं आहे. मैंदर्गी हे शहर अक्कलकोट गाणगापूर रोडवर येतं, जे की गाणगापूर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. माननीय मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की जे अतिक्रमण काढल्याचं उत्तर आपण दिलेलं आहे स्पेसिफिक जागेतलं आहे, ह्या व्यतिरिक्त अजून अतिक्रमण शिल्लक आहे, ते अतिक्रमण त्वरित काढण्याविषयी आपण सूचना द्याल का?
थोडक्यात घ्या प्रश्न.
आणि काही जागा नगरपालिकेच्या हद्दीला लागून हे महसूलची जागा आहे, त्याची मोजणी झालेली नाही, त्यामुळे ते अतिक्रमण अजून प्रलंबित आहे. माननीय मंत्री महोदय ह्या संदर्भात त्वरित बैठक आयोजित करून मोजणीची प्रक्रिया लवकर संपवून उरलेल्या अतिक्रमणावर लवकर कारवाई करणार का?
मंत्री महोदय.